समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 रोजी रात्री 10 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास आष्टा भिलवडी मार्गावर झालेल्या अपघातामध्ये एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. भिलवडी आष्टा मार्गावर औदुंबर फाटा ते अंकलखोप पेट्रोल पंपादरम्यान असलेल्या हॉटेल तुलसी समोर घडलेल्या या अपघातामध्ये एक युवक ठार झाला. भिलवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की औदुंबर फाटा ते अंकलखोप पेट्रोल पंपादरम्यान राकेश बाळू धनवडे, राहणार कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या ताब्यातील टाटा कंपनीची BS 1512 truck number GJ 02 ZZ 7434 हा रस्त्याकडेला लावला होता. सदर गाडीस रिफ्लेक्टर, पार्किंग लाईट न लावल्यामुळे उभ्या असलेल्या ट्रकवर संदीप विठ्ठल सावंत, वयवर्ष 28, राहणार संतगाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली यांची होंडा ड्रीम युगा गाडी क्रमांक MH 10 BK 1626 पाठीमागून सदर वाहनास धडकली. यामध्ये संदीप सावंत हे डोक्याला मार लागल्याने गंभीर जखमी झाले. त्यांच्या उजव्या कानातून व दोन्ही नाकपुड्यातून रक्त वाहू लागले. त्यांना उपस्थितांनी तातडीने उपचारासाठी भारती हॉस्पिटल सांगली येथे दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. घटनेतील ट्रकला रिफ्लेक्टर व पार्किंग लाईट नसल्याने हा अपघात घडला असल्याची फिर्याद धनंजय शिवाजी भोळे, वयवर्ष 49, राहणार माळवाडी यांनी भिलवडी पोलिसात दिली आहे. घटनेचा अधिक तपास police head constable Pravin Sutar हे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.